वाघोलीतील अनंत युवा प्रतिष्ठान आणि भैरवनाथ युवक मंडळ यांनी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबीर आयोजित केलं होतं. यावेळी गुरु द्रोणाचार्य पुरस्कारांचे वाटप करण्यात आलं. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी त्यांना आरोग्याचे महत्त्व पटवून देणे महत्त्वाचे आहे. या तत्वाचा विचार करून शांताराम कटके यांच्या नेतृत्वाखाली अनंत युवा प्रतिष्ठान दरवर्षी आरोग्य शिबिराचे आयोजन करत असते. यावर्षी देखील त्यांनी माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या शिबिराचे आयोजन केले. या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये शेकडो नागरिक तसेच शाळकरी विद्यार्थी सहभागी झाले होते. तसेच गुरु द्रोणाचार्य पुरस्कार सोहळ्याला आणि शिबिराला माजी जिल्हा परिषद सदस्य अर्चनाताई कटके, वसुंधरा उबाळे, माजी सरपंच शिवदास उबाळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
अनंत युवा प्रतिष्ठानच्या वतीनं वाघोलीमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि गुरु द्रोणाचार्य पुरस्कार वितरण सातत्यानं अनंत युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून वाघोली परिसरामध्ये शांताराम कटके त्यांचे सर्व सहकारी कार्यक्रमाचं आयोजन करतात. यावर्षी देखील दादांचा वाढदिवसाच्या निमित्तानं आरोग्य तपासणी आणि गुरु द्रोणाचार्य पुरस्कार याचं नियोजन केलं होतं. खरं तर संघर्षमय काम करणारा कार्यकर्ता म्हणून शांताराम कटकेंच्या नावाचा उल्लेख करावा लागतो. येत असते, जात असते, जिल्हा परिषद नसले म्हणून या भागामध्ये आमच्या कार्यकर्त्याला काही फरक पडणार नाही. स्वतः जिल्हा परिषद अध्यक्ष या ठिकाणी आलेले, जिल्हा परिषद सत्ता हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आहे. म्हणून शांताराम कटके, शिवदाजी उबाळे, अर्चनाताई, डॉक्टर कोलते उबाळे हे सांगतील ती कामं या भागामध्ये अध्यक्ष त्यांचा अधिकार वापरून विकास कामे करण्यावर आम्ही कुठं मागं पुढं पाहणार नाही. आज देखील या परिसरामध्ये हे कार्यकर्ते ताकदीचे कार्यकर्ते, शेवटी तळागाळामध्ये जनमानसामध्ये विधायक कामं करण्याचा संकल्प शांताराम कटके त्यांच्या सहकार्याने केला आहे. सातत्य त्यांचं कायम आहे. मी गेले अनेक वर्ष पाहतोय, मोफत सामुदायिक सोहळा असेल किंवा अजितदादांचा वाढदिवस निमित्त आहे, त्या निमित्तानं दादांचे एक उदंड आयुष्य लागू आणि 2019 साली दादा राज्याचे मुख्यमंत्री होत अशी सदिच्छा निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद.
आजचा हा वाघोलीमध्ये कार्यक्रम जे शांताराम कटकेने घेतलेला आहे आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त, त्याबद्दल मी यांना माझा कार्यकर्ता म्हणून त्याला मनापासून शुभेच्छा देतो. अत्यंत आत्ता आदरणीय आमचे जालिंदर भाऊ जे जिल्ह्याचे आमच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी जे काय आपल्यावर मनोमत व्यक्त केलं त्या पद्धतीने आम्ही सर्व सहकार्य करण्याची कबुली केलेली आणि ते माझं कर्तव्य आहे.
अनंत युवा प्रतिष्ठानचे संस्थापक आमचे सहकारी मित्र शांताराम कटके यांनी या परिसराला खऱ्या अर्थाने सामुदायिक विवाह सोहळा, गुरु द्रोणाचार्य पुरस्कार, आरोग्य शिबिर किंवा अनेक असे सामाजिक उपक्रमाची सवय खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्या परिसरामध्ये खऱ्या अर्थाने ही चळवळ सुरू केली आणि आता दिवसेंदिवस त्यांनी ती मोठी करण्याचा प्रयत्न केला आहे. आज सन्माननीय या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी आरोग्य शिबिर, गुरु द्रोणाचार्य पुरस्कार या सगळ्यांनीच सन्माननीय अजितदादांचा वाढदिवस एक सामाजिक उपक्रम म्हणून साजरा केला. त्याबद्दल मी या सगळ्यांचे मनापासून कौतुक करतो. उपस्थित सगळ्यांच्या वतीने दादांनाही.
या ठिकाणी आमचे सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर तसेच दरवर्षी देण्यात येणारा गुरु द्रोणाचार्य पुरस्कार सोहळा, आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा ह्या सर्वच कार्यक्रमाचं आयोजन आज या ठिकाणी दादांच्या वाढदिवसानिमित्त केलेलं होतं. तसं पाहिलं तर दरवर्षी दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वृक्षारोपण आसन, गुरु द्रोणाचार्य पुरस्कार सोहळा आसन, आरोग्य शिबिर आसन, इतर काही सामाजिक कार्य असतील तर हे कार्यक्रम आम्ही दरवर्षी साजरा करत असतो. यंदाचं हे 12वे वर्ष आहे आणि सलग 12 वर्षे दादांच्या वाढदिवसानिमित्तानं विविध उपक्रमाचं आयोजन, मग त्यामध्ये जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस असन, राष्ट्रवादी युवक काँग्रेस असन, जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस असन किंवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस असन, ह्या सर्वांच्या वतीनं हा कार्यक्रम आम्ही घेत असतो. विशेषतः अनंत युवा प्रतिष्ठानच्या सर्व संस्थांच्या वतीनं हा 12-13 वर्ष झाले आम्ही हा उपक्रम साजरा करत असतो. त्यामागचा प्रथम उद्देश म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तळागाळातले किंवा जनसामान्यांच्या विषयीचे विचार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारांनी प्रेरित झालेले आम्ही जे कार्यकर्ते आहोत, तर साहेबांचे जनसामान्यांच्या विषयी असणारे विचार हे जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करण्यासाठी आणि अजितदादांच्या स्वप्नामधला महाराष्ट्र घडवण्यासाठी जी जी काही सामाजिक कार्य करावे लागणार ते सामाजिक कार्य किंवा दादांचे विचार हे समाजापर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वाचं कार्य करण्यासाठी ह्या विविध उपक्रमांचं आम्ही आयोजन करत असतो. मला आनंद वाटतो की आमचा प्रत्येक वेळेस कार्यक्रम हा चांगला यशस्वी होतो. यावर्षी बी आमचा हे जो उपक्रम आहे हा पूर्णपणे यशस्वी झाला, हा तो कार्यक्रम यशस्वी झाला तर त्याबद्दल मी सर्व सहकाऱ्यांचं आणि ग्रामस्थांचं, मी कार्यकर्त्यांचं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचं मी विशेषतः आभार मानतो.
अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि गुरु द्रोणाचार्य पुरस्कार सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी सर्वच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. या निमित्तानं मी एक अनाऊन्समेंट अशी करतो की मोफत तपासणी शिबिर तर होईलच, परंतु माझ्या हॉस्पिटलमध्ये एक महिनाभर शाळेतले विद्यार्थी असोत, ग्रामस्थ असोत, या सर्वांची मोफत तपासणी केली जाईल आणि ती साधारणपणे वेळ 10 ते 11 असेल आणि रोज साधारणपणे 10 ते 15 रुग्णांची तपासणी केली जाईल. अशा प्रकारचे अनाऊन्समेंट या ठिकाणी करतो. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. Doctor Kolte hospital, care hospital.
Amol Udamle सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.